नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दाथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे दर हे सध्या थोडेसे नरमले आहेत. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना अशी भीती आहे की भारतीय बाजारात हे कापसाचे दर येणाऱ्या काळात कमी होतील का किंवा येणाऱ्या काळात कापसाचे भाव हे भारतात कसे राहतील, हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जर आज तुम्ही चॅनलवर जर आपल्या प्रथमच आले असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, येणाऱ्या काळात कापसाचे दर हे भारतीय बाजारपेठेत कमी होण्याची चिन्हे सध्या तरी दिसत नाही आहेत आणि याला मित्रांनो काही कारणं हे आहेत, हेच कारण आपण आता पुढे बघूया. मित्रांनो, सध्या सर्वात मोठं कारण म्हणजे यावर्षी कांद्याचं उत्पादन हे भारत देशात 309 लाख गाठीचं होण्याचं अपेक्षित होतं आणि त्यापैकी मित्रांनो 261 लाख गाठी ह्या सध्या बाजारात आलेल्या आहेत, म्हणजे याची विक्री मित्रांनो ही झालेली आहे. तर आता उर्वरित जे 48 लाख गाठी आहेत ही मित्रांनो आता शेतकऱ्यांकडे उपस्थित आहेत आणि मित्रांनो ह्याही आता येणाऱ्या काळात ह्याही बी कापूस गाठीचं आता मित्रांनो बाजारात हे आगमन होणार आहे आणि भारताची जी सध्या मागणी आहे ही मित्रांनो या 48 लाख गाठीपेक्षाही जास्त आहे. आणि त्यानंतरचं मोठं कारण म्हणजे भारत हा मित्रांनो मोठ्या प्रमाणात कापूस गाठीची निर्यात ही बाहेर देशात मित्रांनो करीत आहे. मित्रांनो, यावर्षी भारत देशाने सुमारे 18 लाख गाठीची निर्यात ही बाहेर देशात केलेली आहे आणि भारत हा कमी भावात आपला कापूस हा जागतिक बाजारपेठेत विकत आहे आणि याला बाजारभाव कमी असल्यामुळे जे इतरत्र देश आहे या देशांची मागणी ही भारतीय कापसाला जास्त आहे. तर मित्रांनो, या कारणामुळे कमी उत्पादन, त्यासोबतच मित्रांनो कापसाची बाहेर देशात निर्यात आणि अशा मित्रांनो या आणि भारताची मोठ्या प्रमाणातच आपल्या भारतातल्याच कापसाला मागणी या मोठ्याल्या मित्रांनो कारणामुळे येणाऱ्या काळात कापसाचे बाजारभाव कमी होतील असे मित्रांनो वाटत नाही. म्हणून मित्रांनो, ज्याही शेतकऱ्यांकडे सध्या कापूस शिल्लक आहे त्यांनी मित्रांनो त्याचं योग्यरित्या नियोजन करून हे आपला कापूस हा मित्रांनो विकावा. मित्रांनो, सध्या कापसाचे दर हे मित्रांनो भारतीय बाजारपेठेत 73 रुपयापासून 8,000 रुपयापर्यंत चालू आहेत. कुठे कुठे मित्रांनो अकोट बाजार समितीसारख्या ठिकाणी चांगल्या प्रतीच्या कापसाला 84 रुपयापर्यंतही दर हे मित्रांनो मिळत आहेत. आपण मित्रांनो ते दर मित्रांनो अति चांगल्यातल्या चांगल्या कापसालाच मित्रांनो मिळत आहेत. म्हणून मित्रांनो येणाऱ्या काळात कापसाचे दर हे 200 ते 300 रुपयांनी वाढू शकतात, कमी होण्याची चान्सेस नाही. म्हणून शेतकऱ्यांनी न घाबरता आपला माल हा योग्य भावात विकावा अशीच मित्रांनो सध्या आता शेतकऱ्यांना विनंती आहे आणि कापसाचे दर हे मित्रांनो पडण्याची शक्यता फार कमी आहे. धन्यवाद मित्रांनो.